बाळा काय म्हणते मग शाली?
हं? आता काय म्हणायची शाली, मस्त ट्राय मारतोय पण काय व्हायनाच राव.
ट्राय मारतोय बरं भाऊ, जरा ना रुबाबशीर राहावं लागत.
हं?
तडके फड शाली समोर आली का मांड्या थापटायच्या, दंड थापटायचा.
अरे मांड्या थापटून पाहिल्या, दंड थापटून पाहिले, कपड्याला इस्त्री करून पाहिली, दाढी करून पाहिली, मिशा वाढून पाहिल्या, पण काय ती भावच द्यायना राव.
हा
म्हणजे शाली काही इम्प्रेस व्हायना.
हा ना,
अरे हे मांड्यात हापटायच्या आणि शायनिंग मारायचे हे जुने फंडे झाले. अशाने काय पुरी पटत नसत्यात.
मग काय करावं लागेल?
बाई पटवायची म्हणलं ना तर जरा डोकं लावावं लागत, नियोजन करावं लागत.
हा
हे बा, बाईला पैसे देणारे, वेळ देणारे, सोनं देणारे कमी नाहीत.
हा
बरोबर.
तुझा नंबर कधी लागायचा बाळ्या?
ते खरंय राव.
बाळ्या, बाईला जर इम्प्रेस करायचं म्हणलं तर डोकं लावावं लागत.
हं हं डोकं?
हा हा डोकच.
अहो म्हणजे डोकं आपटावं लागत का घासावं लागत?
अरे बाळ्या तसं नाही, बाईला तुझी गरज वाटली पाहिजे तेव्हा बाई होऊन तुझ्याकडे चालत आली पाहिजे. नाही तर बाई माग पळून कुठं बाई पटत असती काय?
चेअरमन तुम्हीच काहीतरी ना मार्गदर्शन करा यांना, त्याशिवाय काहीच होणार नाही.
<laughs> आता तुला सांगतो बाळू, मी सांगतो तसं कर.
हा
शाली कुठं असं?
असं ना तिच्या रानात.
रानात उसाल पाणी धरीत.
हा हा
रानात अजून कोण आहे?
कोण नसन, एकटीच असन.
कोण? मला वाटलंच.
हा हा
तू जाय आणि डिप्पीतला फिजा काढ, म्हणजे तिची मोटार बंद होईल. आणि तू तुझ्या शेतात जाऊन कोपीत झोप.
हा
शाली आपाप तुझ्याकडे येत असती फिजा टाकायला.
वा वा वा.
आईला भारी आयडिया दिली राव तुम्ही.
<laughs> आणि मग अरे आता चेअरमनचा सल्ला आहे. आणि एकदा का ती तुझ्या कोपीत आली का मग कोणत्या फिजा काढायच्या आणि कोणत्या बसायच्या हे
आली
हा
तुझं कौशल्य.
हा
<laughs>
बरोबर.
मग मी माझं डोकं चालितो.
हा, आणि तुझ्या ध्यानात आलं का संगीचे बल्ब काही उगत जातात का काय?
काय?
<laughs>
त्याच्या बायला म्हणजे तुम्ही फेवजा गाडीत होते म्हणायचं.
अरे ते डोकं लागत फ्युजा बल्ब नेमकं संगीतच कसा जाईन हे मलाच माहिती फक्त.
आईला चेअरमन लय भारी आयडिया दिली राव तुम्ही.
हा
आता आता असा जातो आणि पहिल्या डिब्यातल्या फेवजा काढून कोपीत जाऊन झोपतो.
हा झोप मग ती येणार, बाळा बाळासाहेब बाळासाहेब माझ्या फ्युजा टाकून द्या, माझी मोटर चालू करायची. आणि मग आता
आता पुढचा बोलू नका, आता मपलं मी काय करायचं ते करतो.
हा तुझं इंजन चालू झालं.
झालं.
तर प्रेम्या, कधी दुसऱ्याला आपली गरज लागली पाहिजे, नाही तर तू पळ या पोरी माग आणि पळ त्या पोरी माग.
हा बरोबर आहे. नाही नाही, तुम्ही हैदराबाद मार्गदर्शन करा.
तू सोड, आज जाऊ का?
सरपंच, रात्री ना गावात चोर आलती, दगड फेकीत होती, ते तुका नानाला डोकं फुटलंय तिथं.
हम्म
डोकं फोडलं तुकारामाचं, बापरे रक्त भांबळ झालं, चार पाच टाके पडते.
हा ना, रात्री लय मोठा गॅगाटा झाला होता. आम्ही बी आलतो बाहेर दांडके बिंडके घेऊन, पण ते चोट्टेच भामटेच तिकडं सापडत असते होय. आपण इकडे जावं का त्यांनी तिकडे जावं, आंध्रात काय कळत आहे. माझ्या डोक्यात चालले असे सीसीटीव्हीच लावा गावामध्ये.
अहो सरपंच, रात्री मला लई भीती वाटली. माझ्या घरी ना कोणतं दगड मारत होते, खिडकी पण फुटली.
तुम्हाला नाही लागले?
नाही.
अरे आपल्याला रिपोर्टच नाही यांच्या घरावर दगडफेक झाली म्हणून, आपण फक्त तुकानाकडेच लक्ष दिलंय.
हो ना,
हम्म.
अरे बापरे. आणि माझ्या कानावर आल्या सगळ्या गोष्टी. आता मी पोलीस डिपार्टमेंटशी संपर्क केलाय, ते म्हणले गाडी पेट्रोलिंगला पाठीत जाऊ, एक एक तासाला गाडी पेट्रोलिंगला येत जाईल.
नाही नाही पाहिजेच पाहिजेच.
आणि पेट्रोलिंगला बी पाठवा आणि डिझेलिंगला बी पाठवा, मग डिझेलच्या गाड्या जादा पळत ना.
गंठ्या, अरे डिझेल पेट्रोलचा विषय नाही, ते जे पोलीस लोक येतात त्याला पेट्रोलिंग म्हणतात.
हा भाई,
आणि तुम्ही पण आहे ना बाहेर नका येऊ, तुम्ही काय करा कुलप बिल्प लावा आतून आणि आत बसा, आहे का नाही. बाहेर आल्यावर उगाच एखादा दगड बिगड लागायचा गंठ्या, काय आहे का नाही.
एकटी बाई माणूस म्हणलं ते चोर काही करू शकते.
हा
आणि ते काय करते, पाळ ठेवी ते दिवसभर, एकटा माणूस दिसलं दिसलं संध्याकाळी त्याचं कांडच.
हा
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 नाही, मी आताच जाते, कुलूप लावून बसते घरात.
हा काय बाई माणसं थोडं भेऊन राहिलं पाहिजे, त्यातल्या एकटी दुकटी बाई आहे, आहे का नाही.
हो ना.
बरोबर.
अरे सकाळी हो सुजाताबाई, असं कुठं हिंडायला एकटं तुम्ही?
काय हो बाबू? मी चालले घरी आता, कुलूप लावून बसते आत.
अहो तिकडं आमचं सरपंचाचं भुसार उच केलंय सगळं, त्यातल्या गोण्या नेल्या का काय काय माहित. असं एकटं दुकटं हिंडू नका, घरात बसा आणि कुलूप लावा जरा.
हा ना, अहो रात्री माझ्या घरी कोणतरी दगड फेकले, खिडकी पण फुटलेले, घाबरले मी ना.
अयो
आता दिवसा ढवळेच ना घरात बसून राहते, कुठं निघतच नाही.
हिंडू नका, कुलूप लावा, जावा लवकर.
हा.
मी सांगणार आहे, मी सांगणार का बस, मी सांगतो आधी, तू का.
नाही नाही मी सांगणार आधी. गप्पे
हो सरपंच, हो सरपंच, तुम्ही आम्हाला गावात गस्त घालायला लावली होती ना, आम्ही एक चोर पकडलाय.
ए, काय रे काय झालं? हा मग चोर पकडला?
हा,
असा दांडगा आहे ना, काय सांगावं तुम्हाला.
बर
अहो कापला ना तो अख्ख्या गावाला गाव जेवण होऊन एवढा आहे असा दष्टपुष्ट
तो नक्की त्यांचा मोरके असणार आहे, पण बाकीचे दोन तीन जण होते पळाले ते.
पळाले का?
पळाले. ह्यो बी पळत होता, मी अशी काठी आणली ना फेकून, बरोबर अशी दोन्ही पायात गुंतली आणि थोबाडावर पडली ती.
हा हायला गंठ्या, तू पुरी सतत जायला पाहिजे होता राव, नाही तर मिलिटरीत तरी.
हा ना, हाईट कमी पडली हो, नाही गेलोच असतो. मी काय म्हणतो, मला येत्या सव्वीस जानेवारीला तो बालवीर पुरस्कार भेटन का?
का बरं काय केलं तो असं?
आता ती चोट्ट्यात मारका मारक्या पकडला ना,
<laughs> बरोबर, शिफारस करू आपण तुझ्या बालवीर पुरस्कारासाठी.
ते बघा ते पुरस्कार नंतर तिकडे
कुठे आहे तो?
बांधून ठेवलंय गोणीत आहे ना, असं पॅक बांधून ठेवलंय.
हत्यार बित्यार काय नाही ना? नाही तर ते जाऊन व्हायचा पजामा.
नाही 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 नाही, खि- खिसे बिसे चेक केले, हत्यार नव्हते, लगेच गोणी टाकली, येणी मस्त की पिळवटून बांधली गोणी.
हा हा हे ना, पण काय म्हणले राव तुमच्या दोघांची राव?
चल चल. मग काय, अहो त्या चोर असा होता ना, त्याला पळताच येत नव्हतं.
होय ना, चोराला पळता येत नव्हतं.
हा
चोर
जेवण जेवण ज्यादा केलं
त्याच्यामुळे हाती लागला.
चोराच्या जातीला मग तो हे शाप आहे तो, कलंक आहे.
कलंक आहे, कलंक.
हा चला बघू चो कलंक.
चल सरपंच, ह्यो चोर येरवड्याला पाठवायचा की इसापूरला?
हा अरे ते पोलीस ठरी त्यांना आपल्याला काय करायचं?
हो, ह्यो, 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 ह्यो. ह्यो इथे.
थांब थांब नको. ए काय हातात घेऊ नका, थांबा ए थांबा. चोर पळाला का नाही पण
ते हात बीत बांधून ठेवलेत त्याचे.
टंगडे कुठे बांधलेत पण?
मग ते पळता थोडी आणा, दिसलं तर पाहिजे त्याला काय.
पळता येत नाही. उठा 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 ए उठा.
हे उठ रे, हे.
ए मी काठी हातात धरतो, जर हातात काही शस्त्र बिस्त्र असलं बांधलेत ना, काढ हळूहळू काढ.
काही नाही, हात बांधलेले.
अरे बाबा अयो चेअरमन, ए तोंडाचं खोल.
हा ना, हा ना, हा ना.
अरे तो मला चेअरमन कळा ना का गाय बन.
अहो अंधारात काय कळत आहे? हे पळत का म्हणत होते मग चोरावानी?
हा चोरा आणि काय माणसं आहेत राव यांनी मला खुशाल रात्रीपासून डांबून ठेवलं इथं, इथं आणून टाकलंय मला रातभर इथं आणले.
मग तुम्ही रातभर इथं पडलेले
सॉरी हा तुला काय समजलं नाही का चेअरमन म्हणून?
बाबा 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 बाबा. ए
हो, आम्ही चोरच धरला होता राव.
काय पाय जीव
हा,
कुठून आणला धरून पण?
जायचे
सुजाताबाईच्या घरापासून.
सरपंच
तुम्ही काय करत होते तिकडं?
आता काय करीत होते ते ना काही विचारू, लय हाणलंय सरपंचनी मला, याला तर दोन खपकेत यायला पाहिजे.
हो तुम्ही सावकाश सावकाश.
मारता मारता वाचलो मी. अयो अख्खी रात काढली इथं, बोलता येईना काय वर, तोंडात बोळा घातलाय, हात बांधलेत आणि गपचूप उचलून आणलंय मला यांनी.
अहो अख्खी रात काढली तुम्ही इथं? असं रात्री अपरात्री कशाला हिंडत असताना बरं तुम्ही?
अहो राहिलेले काम करावं लागत येतं आम्हाला, आम्ही आमचं काम असले वेळ टाइम बघत नाही, चेअरमनचं काम येते. पण यांनी लय हाणलंय सरपंच मला, मी यांना सोडित नसतो मी.
हो एक काम करा, एक काम करा, यांना ना आता यांना जाऊन द्या. आपल्या गावातले आहेत ना असे माणसं धरून ठेवत असतात कुठं चोर म्हणून. आता याला काय झालं? अय काय झालं तुला?
हो, काय नाही, गाडी येऊन पडलो होतो.
बरोबर, तुझा चेअरमनला घेऊन.
हा हा सरप
हा चेअरमन संध्याकाळी जेवले नसताना जेवून घ्या.
हे दोघ दोघ कार्यक्रम लावित असतोय मी.
अरे मूर्खांनो, काय लाज आहे का तुम्हाला? गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीला बांधून ठेवता कुठं?
अहो आम्ही आता तुम्हाला काय सांगायचं, बघायचं का तुम्हाला?
काय
प्रदीप लाव रे ते व्हिडिओ.
<laughs>
हो चेअरमन, किती वर्षी शोधते तुम्हाला.
तुमच्याशिवाय आमच्या जागा पाहायला जाते.
तुम्ही मला शोधताय? ह्याला बाईचं चक्क माझ्याकडं काम.
बघा ना,
सूर्य कुठे आज?
हाय डोक्यावर इकडचं.
<laughs> बर काय असणार माझ्याकडं काम? काय तुमच्या नळाला पाणी नसेल किंवा वेगळं काही असं काय?
अहो नळाचं सोडा, माझ्या तोंडातलं पाणी सुकलंय.
मग त्यांच्या तोंडातलं म्हणजे बाईकडे बघून आमच्या तोंडाला पाणी येतंय आणि इथं बाईच्या तोंडाचं पाणी सुटलं, असं कसं होईल?
अहो चेअरमन, तुम्हाला माहिती का, माझ्या घरी ना गावात आहे ना चोर सुटले. माझ्या घरी ना कोणतं दगड फेकत होतं.
काय बोलता तुमच्या घरी दगड?
हा.
अरे बापरे, चेअरमन असतानी.
आयला असं कसं होईल का? आणि येऊ द्या ना कोणतं.
हा
अहो चेअरमन असताना दरडेखोर चोर कुणी येऊ द्या, नुसतं त्यांना सांगितलं ना इथं चेअरमनचं लक्ष आहे, तालुक्यातून तुम्ही म्हणजे तालुक्यातला कोणता चोर तुमच्या घरापर्यंत येणार नाही.
हम्म
सरपंच बोलले पोलिसांना सांगितलंय म्हणून.
<laughs> पोलिसांना प्रेम सांगा ना. तुम्ही चित्रपट पाहिलेत का कधी? चित्रपट पोलीस कधी येतात?
हा पाहते कधी.
सगळी घटना झाल्यावर.
नंतर
आता पोलीस येऊस तर तुमचा जीव जायचा आणि मग पोलीस येतील. <laughs>
इथं चेअरमन असताना म्हणतो गावात चोर घुसलेच कस काय? हा, आणि ते पण सुजा सुजाताबाईच्या घरात दगड.
बघा आता तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या सरपंचावर आणि पोलिसावर अजिबातच भरोसा ठेवू नका.
हा हा चेअरमन आहेत ना.
हा, तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही एक काम म्हणजे मला असं म्हणायचं, तुम्ही आमच्या वाड्यावर येता का संध्याकाळी झोपायला?
तुमच्या वाड्यावर आणि चेअरमन बाई?
हा, आयला तो बी मोठा प्रश्न आहे.
हा मग
एक वेळे चोर परवडला पण ती चोरमन बाई नाही, चोर तरी यांना तसं सोडून देईन, चेअरमन बाई जीवच घेईन.
हा जीव म्हणजे उलट टांगून आणि तुम्हाला.
मग मला काय म्हणायचं, आता तुम्हाला जर एवढीच भीती वाटती तर आम्ही येऊ का तुमच्या घरी तुम्हाला सोबत बॉडीगार्ड रक्षक म्हणून?
हम्म हम्म बरोबर. हा
हं, चालेल मग तुम्ही पोर्च मध्ये झोपा, मी आत झोपेल.
हा
चालतंय, पण प्रेम्या मला काय म्हणायचं, बाईंना समजत कसं नाही.
हा
जर तो चोर, मी समजा पोर्च मध्ये झोपलो, ह्या घरात झोपल्या आणि चोर जर छतावरून आला तर माझा तिथं पोर्च मधून झोपून काय उपयोग?
हा हा अरे हा काहीच उपयोग नाही.
आणि तो जर चोर आला आणि तुम्हाला घरात मारहाण केली तर मी पोर्च मध्ये बसून काय करू? बेकार असते ते चोर, लय लय बेकार.
लय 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 सोपं नसतं चोरट्यांचं काम.
ते पण खरंच आहे, मग काय करायला पाहिजे?
काय वाटतं चेअरमन, काय करायला पाहिजे तुम्ही?
<coughs> नाही आता मला आतमध्येच झोपावं लागेल ना येऊन, तर त्या सोबतीचा उपयोग आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
आतमध्ये कसं झोपणार तुम्ही?
एका कोपऱ्यात कुठतरी साईडला तुमच्या जवळ बघ कुठतरी आहे का नाही?
मग
हा सेफ्टीचा विषय शेवटी सुजाताबाईच्या.
बास का, मग त्यांच्या केसाला धक्का तर इकडे चेअरमनच्या जीवाला धक्का.
मग बरोबर.
चालतंय या मग.
हा
हा, मग असं करू, तुम्हाला फारच भीती वाटत असेल तर मी भिंतीकड इकडं तोंड करून झोपतो, तुम्ही त्या भिंतीकडे तोंड करून झोपा.
हा बरोबर.
शेवटी सुरक्षा महत्वाची,
बस
खरंय खरंय.
खरंय ना? मग येणार ना?
चालेल चालेल या तुम्ही संध्याकाळी. हा
आलोच, तुम्ही व्हा पुढं. हा हा, बिंदास, घाबरायचं नाही.
चालेल, येऊ का?
जरी कोणी चोर जरी आला तर फक्त माझं नाव सांगायचं, चेअरमनचं घर आहे म्हणायचं, तो लांब पळून जाईल.
बरं बरं.
हा. सकाळी सांगितलेलं आलं का नाही देणार.
बरोबर खरंच नाही
माणसाची गरज निर्माण व्हायला लागली. गरज निर्माण झाली का हरणी आपाप जाळ्यात येत असती.
हे फक्त तुम्हालाच जमू शकतं बा चेअरमन.
<laughs> म्हणून आजगारावानी पडून राहायचं, सापावानी वळवळ करायची नाही.
हा बस नाही
शिकार टप्प्यात आली का सोडायचीच नाही.
हा नाही
आता तो उद्या आपण संग मी असा पुढं चाललो तर तू माझ्या पुढं जायचं, पहिले डिपीतली फ्युजा काढून टाका.
हम्म ठेव जा बाळा.
अख्ख्या गावात अंधार झाला पाहिजे.
चालतंय
अंधार झाला का बाई अजून घाबरत्यान. <laughs> बाई भिंतीकड नाही, बाई अशा जवळ आल्या पाहिजे.
डन. <laughs>
<laughs> चला.
बघितलं का, अशी फिल्म आहे सगळी.
काय करावं राव या चेअरमनच, याला अजून ना सुटानात राव. हायला पण भारी काम केलं राव तुम्ही. हायला पण तुम्हाला एवढं चेअरमन एवढा कस काय झाला बा, मी असलंच कस काय?
अहो मी आहे ना आधी ते ऐकलं होतं सगळं, मग मी याच्याकडे गेलो.
हा हा
याला म्हणलं माझी एकट्याची चेअरमन काय मला रेटायचं नाही, तू येतो का मदतीला?
हा अच्छा.
मग दोघांनी संगनमत केलं, मग केली काडी.
आणि तू काय चेअरमनच्या मागवर असतो का? चेअरमन काय करणार कस काय कळत रे तुला?
चाललो होतो मी, जाता आता काही वाक्य कानावर पडले म्हणून डोकून बघितलं.
तू बरोबर महत्वाच्या ठिकाणी बरोबर हजर असतोस.
हा
काय करतो काम धंदे करायचा.
करतो.